भारतीय इतिहासाच्या गोष्टी. गोष्टीचं नाव आहे जात ही मनात असते, रक्तात नसते. परत म्हणूयात आपण, जात ही मनात असते, रक्तात नसते. श्रीचक्रधर स्वामी असं म्हणाले. भारतात सगळीकडे सुलतानी राजवटी होत्या. समाजात जातीपातीचं विष जाणून बुजून पेरलेलं होतं. समाज पिचलेला होता आणि शासक मस्तवाल झाले होते. अशा काळ्या कालखंडात शिवाजी महाराजांच्या सुमारे साडेतीनशे वर्षे आधी श्रीचक्रधर स्वामी गुजरातहून महाराष्ट्रात आले. त्यांनी विखुरलेला समाज एकसंघ करण्यासाठी महाराष्ट्रभर भ्रमंती केली. सर्व जीव समान असा संदेश देऊन प्रत्येक माणसात असलेल्या देवाची जाणीव करून दिली. एका गावात एका सकाळी मंदिराच्या पायऱ्यांवर श्रीचक्रधर स्वामी शांत बसले होते.
ते बसले की सकाळही शांत होत असे. तेवढ्यात काही लहान मुले धावत धावत आली. स्वामींच्या भोवती गोल रिंगण करून बसली. कुणी टिवल्या बावल्या करत होत, कुणी खोड्या करत होत, कुणी गोळ्या चघळत होत. त्यातला एक धिटुकला मुलगा पुढे आला आणि म्हणाला, स्वामी, तुम्ही कोणत्या जातीचे? स्वामी थोडं हसले, म्हणाले, माझी जात अहो मलाच माहित नाही, मी फक्त माणूस आहे. आणि तू तू कोण आहेस? मुलगा थोडा गोंधळला, पण मग त्याचा चेहरा उजळला. मी पण माणूस, तुम्ही पण माणूस, मी पण माणूस, तो म्हणाला. स्वामी हसले, म्हणाले, जात ही मनात असते, रक्तात नसते. मन स्वच्छ ठेवलं तर देव आपल्या जवळ येतो. मुलांना पटलं. त्यांच्या मुलांच्या मनातली जात गेली, त्यांच्यातली माणुसकी जागी झाली. त्यांनी आपापल्या घरी जाऊन सांगितलं, जात ही मनात असते, रक्तात नसते. सगळ्या गावाला ते पटलं. शाळेच्या फळ्यावर दुसऱ्या दिवशी सुविचार लिहिला गेला, उद्या आपल्या शाळेच्या फळ्यावर हा सुविचार यायला पाहिजे. जात ही मनात असते, रक्तात नसते. मुलांना जाती द्वेष शिकवू नका. ही गोष्ट सगळीकडे पसरली. ती शाळा आदर्श शाळा झाली. ते गाव आदर्श गाव झालं. श्रीचक्रधर स्वामींवरील लीळा चरित्र, तीनदा म्हणायचा हा शब्द, लीळा चरित्र, लीळा चरित्र हे पहिलं मराठी पुस्तक ठरलं. त्यांनी उच्च नीच जातीपातीच्या भिंती पाडल्या. माणुसकीचं राज्य महाराष्ट्रात आणलं. जात मनात असते, रक्तात नसते. मुलांना जातीद्वेष शिकवू नका. सर्व जीव एक समान, नसावा द्वेष, नसावा मान. प्रत्येकात देव पहावा. महानुभाव, तीनदा म्हणायचा हा शब्द, महानुभाव, महानुभाव पंथ घडवावा. श्रीचक्रधर स्वामींचा हा सांगावा. जय श्रीचक्रधर स्वामी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र, जय हिंद, भारत माता की जय. Thank you.